काय दुश्मनी आहे या त्याच्या उबाठीची, अशी काय दुश्मनी आहे का मला मला सांगल्यानंतर अजून सतीश जातेमध्ये सांगल्यानंतर त्यांनी स्वतः चार जण त्यांचे चार पक्षाचे आलेले, त्यांचेच उमेदवार आलेले, चारही उमेदवार वरती आलेले आणि ते व्हीव्ही फॉर्म जोडतोय,
रडताय. अरे बुमवर बुम नको ठेवू ना करते ताई.
बूम
उमेदवार जोडतोय, तो व्हीव्ही फॉर्म देतोय वरती.
ठीक आहे,
नाही, तुम्हाला उमेदवारी तुमची झालीच होती का? सांगितलं होतं तुम्हाला?
हो, सांगितलेली होती साहेब,
दरम्यान बुम पकडणं व्यवस्थित.
सांगितली.
कोणत्या पक्षातून?
कोणत्या पक्षाकडनं?
आपल्या राष्ट्रवादी तुतारी शरद पवार, चंद्र शरद पवार.
आता आता नाही सांगताय तुम्हाला.
आता अजून ते म्हणताय का आमची एकी झालेली नाहीये, पण दुसऱ्याकडनं माहिती पडतंय का एकी युती झाली ना, युती झाल्यानंतर मग त्यांचं असं म्हणणं होतं का बा दोन आमचे दोन तुमचे. मग आता आमच्या वरिष्ठांना असं सांगितलं का म्हणे ठीक आहे मी चारही घेतो, उबाट उबाठाचे कुलभूषण पाटील मी चारही घेतो, म्हणजे दहा नंबर वार्डामधून माझे उमेदवार चारही असतील म्हणे, चार का दोन का, ठीक आहे तू तीन घे ना, एक तर मला टाक तू तिथं. तो नाही तुमच्या उमेदवार मला कलाबाई नकोच पाहिजे. का नको पाहिजे, कोणत्या कारणानं पाहिजे, याच्याशी काय दुश्मनी? मला जर न्याय नाही मिळाला ना तर खरंच मी उपासनेला बी बसणार आहे आणि आत्मदहन करणार आहे मी इथं डायरेक्ट.
आता उमेदवारी अर्ज कोणत्या पक्षाकडून भरला तुम्ही?
उमेदवार मी अपक्ष बी टाकणार आहे आणि उमेदवारी तर माझी पक्षाकडनं, पक्षाला तर विनंती, आमचे संतोष भाऊ आल्यानंतर त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे आता का मला कोणत्या बी हालतमध्ये मला पक्षाचं तिकीट हवं.
ठीक आहे, ठीक आहे.
नाव काय त्यांचं? नाव?
अतिशय ताई, एक मिनिट भाऊ घेऊ का मी?
कलाबाई शिरसाट.